नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या केदार विजय गॅस एजन्सीच्या वतीने पाककला स्पर्धा आयोजन करण्यात आली होती. या पाककला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस सोनाली विक्रम पाटील यांना त्यांनी बनवलेल्या बेसनच्या लाडूला देण्यात आलं. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस नेहा निलेश आवटी यांच्या शेव या पदार्थाला देण्यात आले आणि तृतीय क्रमांकाचे बक्षीस गौरी अनिल भोसले यांच्या बेसनाच्या पिठापासून बनवलेल्या इडलीला देण्यात आले. या सर्व विजेत्यांना वारणा महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा आदरणीय सौ शुभलक्ष्मी कोरे वहिनी यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या पाककला स्पर्धेचे उद्घाटन वारणा सहकारी दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, भैरेवाडी ग्रामपंचायत सदस्य तानाजी जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. या पाककला स्पर्धेमध्ये साधारणपणे पन्नास महिलांनी सहभाग नोंदवला होता. पंचेचाळीस मिनिटांच्या या स्पर्धेसाठी हरभऱ्याच्या डाळीपासून गोड किंवा तिखट पदार्थ बनवायचे होते. या स्पर्धेदरम्यान बहुसंख्य महिलांनी हरभऱ्याच्या डाळीच्या पिठापासून मोदक, पुरणपोळी, शेवचकली तसेच हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचे माडगं असे विविध अन्नपदार्थ बनवले होते. परंतु सोनाली विक्रम पाटील या महिलेने अक्षरशः दोन वर्षाचं बाळ कडेवर घेऊन अत्यंत चविष्ट आणि रुचकर असे बेसनाचे लाडू बनवले होते. त्यांच्या या पदार्थाला प्रथम क्रमांक देण्यात आला. या स्पर्धांचे परीक्षण माधुरी कांबळे तसेच अपर्णा पिळणकर यांनी केले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.